नमस्ते सगळ्यांना, मी अश्विनी saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, नवीन मेंबर घरी आलेला आहे, तर दिवसाची खरं सुरुवात खूप लवकर केलेली आहे. म्हटलं दिवस उगवल्यानंतरच ना आपल्या गंगाला मका द्यावी. तर गंगाला ना आम्ही सकाळ संध्याकाळ, म्हणजे आता दोन दिवस झाले रुटीन चालू केले, सकाळी मका द्यायची आणि संध्याकाळी गहू द्यायचं. तर बघा खूप असं म्हणजे शेळी सांभाळायचं म्हटलं तरी पण साधं काम नाही, त्याला बरोबर क्वांटिटी आहे बरं का. म्हणजे बघा एवढी एवढीशीच मका घालायचं, एवढंच गहू घालायचं, इतकी इतकीशी वैरण घालायची. सारखं सारखं जर तुम्ही ह्याला खायला प्यायला जर घातलं तर तुम्हाला सांगू का, ह्याला डिसेंट्रीच लागलेली आहे. आम्हाला दोन दिवस अंदाजच कळाला नाही. तर आज थोडीशी मी माहिती करून घेतली, कारण की आपल्या घरी आले होते बघा विमात्या, तर त्यांच्याकडनं मी बरीच माहिती काढून घेतली आहे. तर आपल्या मळ्यात हादग्याची फुलं आहेत ना, तर बघा ही फुलं आणलेत ह्यांनी. तर आतली जी काडी असते ना ती काढून घ्यायची आणि जी पाकळ्या पाकळ्या असतात ती सगळं असं निवडून घेतलेलं आहे. अगदी बारीक असं चिरून घेणार आहे. हरभऱ्याची डाळ भिजत घातले, मिरचू पण करायचे, हादग्याला आपलं कांदा वगैरे चिरून घेतलाय. तर बघा हदग्यासाठी मी हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणा बारीक करून घेतले, मोठं मोठं चपात्या बनवून घेतल्या. लागलंच म्हटलं त्याच तव्यावर आधी मिरचू बनवावं. तेल टाकून मिरची व्यवस्थित भाजून घेतले. परत तेल, जिरे मोहरी आणि आपलं लसूण, खोबरं, आलं आणि परत आपली मिरची व्यवस्थित परतून घ्यायची आणि त्याच्यावरती चवीपुरतं मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. फक्त इतकंच लक्षात ठेवायचं, मिरची मात्र एकसारखी भाजली गेली पाहिजे, जेणेकरून त्याचा कच्चापणा गेला की अगदी अक्षरशः खूप छान हे मिरचू लागतं. मिरचू झालं त्याच तव्यात ना मला बनवायचं होतं आता हादग्याची फुलं. तर मिरचू आमच्या घरात सगळ्यांना आवडतं. हे बघा अशा पद्धतीनं मिरचू होतं. तोंडाला एखाद्या वेळेस चव जर नसेल तर आई मला बनवायला लावतात. खात तर काही नाही, पण एक दोन जरी आपलं मिरचीची मिरची जरी खाल्ली खरंच टेस्ट असते. तुम्ही करून पहा. एक एक जण त्याच्यामध्ये लिंबूसुद्धा पिळून घालतात, तर मी नाही लिंबू पिळून घालत. तर हादग्यासाठी कांदा कापलेला आहे, बागेतला आपलं छान कढीपत्ता, तेल, जिरे मोहरी. आणि हे एक फायदा आहे चुलीवरचा, स्वयंपाक झाले की त्याच तव्यावरती सगळ्या भाज्या मी करून घेते, जेणेकरून सुकी. आणि इथं वाटण घातले हिरवी मिरचीचा, हिरवी मिरची, लसूण आणि मोठं मोठं शेंगदाणं. जास्तीचं बारीक करत बसायचं नाही, थोडं थोडं भरडत ठेवायचं. टेस्टीला पण छान लागते आणि एकदम करपत नाही. तवा असो किंवा कढई असो, एकसारखं परतून घ्यायचं. आपलं मिरचीचा कच्चापणा घालून घ्यायचं बघा. आणि तेल पण थोडंसं जास्तच घातलंय, जेणेकरून आपलं व्यवस्थित हे सगळा मसाला परतून घ्यायला पाहिजे. बऱ्याच ताईंना हदग्याचे फुलं माहीत नाहीत, तर हदग्याचं झाड तुम्ही घरातसुद्धा लावू शकता. आणि जसं आपलं आवळ्याचं झाड असतं ना, सेम त्याच प्रकारे दिसतं, इतकंच की आवळ्याचं पान अगदी छोटे छोटे असतात, तर ह्याचे थोडं मोठे मोठे पानं असतात बऱ्यापैकी. तर मीठ टाकले, हळद टाकले आपलं चवीनुसार. आणि हदग्याची फुलं ना सीझन बाय सीझन मिळतात, तर ह्या सीझनमध्ये मिळतात वर्षातनं एकदा. तर ह्यालाच बघा हरभऱ्याची डाळ भिजत घातली आहे. हदग्याच्या भाजीला मात्र बघा हरभऱ्याची डाळ चांगली लागते, इतर डाळ तुम्ही घातला तर अजिबात बिलकुल छान वाटत नाही.
तर हादग्याची फुलं बघा अशी मीडियम साईजनं मी बारीक करून घेतलेलं आहे आणि एकसारखं परतून घ्यायचं बस, पाणी लागत नाही, काही लागत नाही. झटपट अशी दोन मिनिटात होणारी हादग्याची फुलाची भाजी आहे आणि वरून छान कोथिंबीर भुरभुरली. माझी तर अगदी फेवरेट भाजी होऊन गेलेली आहे. माझ्या माहेरी सुद्धा हादग्याची फुलं माहिती नाहीत, पण मला इथं आल्यानंतर हादग्याची फुलं आणि भाजी दोन्हीही माहिती झाले. आणि मूग घेतले, मूग मी भाजून ठेवलेलं, थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं कांदा टमाटर घालून शिजवते.
काल ना चपला घेताना इतकं नाटकं होती, तर शेवटी तिला ही घे म्हणलं, रब्बा टप आपलं कसं पण वापरायला येतंय बागेत वगैरे. तर काल ताईंनी दिलेले बघा आपले छान फुलं आणलेले, तर अगदी मस्त राहिलेत, पाण्यात ठेवलेले आम्ही.
आई, ह्याच्यातलं पाणी पडायलंय.
हम्म ह्याच्यातलं पडायला आणि तुला वाटलं पाऊस पडायला लागलाय. आणि सईने सुद्धा छान गुंपले, सईच अगदी फ्रेश फ्रेश आहे. हे बघा, thank you बोल की सगळ्या मावशीला त्या.
Thank you.
हे लकी महागा लागलाय. आणि आपली गंगा आणि नंदी दोघी बसले, तर दोघी नाही, एकटी बसले आणि एकटा बसलाय. ए लकी आगाऊपणा करते ग हे, चल चल तिकडे बस खाली, बस खाली. ह्याला लाड लय करू नका ग, अंगावर येते. ए नको हात लावू, स्वच्छ हात धु, चल हात धु पटकन इकडं हात धु. आणि त्याला बघा आपल्या मळ्यात जे मागून तुरी आले होते ना, ज्याला शेंगा लागलं नाही ते तुरी ह्यांना कापून आणायला लावले.
तुला काय
तर असं ह्याला घालते. तर पहाटे पाच वाजता झाडले होते मी, तर ठिकठिकाणी मी असं जमा केलंय कचरा. म्हटलं अंधारात तितक्या लांब कुठं जायचं.
पिंक घेतलेली वेगळी
आता हे सगळं भरून टाकायचं बघा, हे सगळं अशा पद्धतीने सगळं गोळा केले सकाळी. आज त्याला खुंटी मारून दुसऱ्या जागेवर बसवले. ए
हा, वाव, किती छान.
मस्तच आहे एकदम, छान दिसायला बघ.
दीदीला पण आहे.
<laughs> तर आपल्या बागेत पण गुलाब उमललेत.
परीचं तर बघ की यार, किती छान.
बघू बरं, पळून गेली बघ.
बाई.
थांब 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 थांब. ओके छान, थांब थांब, हल नको. हा मस्त बसला आहे बा गुंपा, एकदम छान टवटवीत दिसाली परी राणी, टवटवीत.
मस्त.
दात दुखत नाही ना आता?
ना.
होय अगं. अकरा वाजले बघा, साई परी गेले आणि शेळीपासून जे आपलं होतं ना ते सगळं झाडून काढून आले. थोडंसं स्वच्छता ठेवलं ना, मच्छर माशा पण येणार नाही. आणि थोडा फिरवायचा प्रयत्न केले आणि पण ती शेळी मला ओढत देते, परत बांधून घातलं. आणि विमा त्या बऱ्याच जणांना माहिती आहे, आपल्या मळ्यात कामाला येतात, तर त्या आलेल्या. तर त्यांना थोडंसं चहा पाणी वगैरे केलं. म्हटलं चला आता भाजीला आता आपल्या कोण जेवायला आहे, तर मला रेसिपी तुमच्याशी शेअर करायची होती. तर बघा आमच्या माहेरच्या पद्धतीनं करणार आहे. जसं की इथं बघा आपलं काय आहे ते मसाला घालतात, आपला काळा मसाला वगैरे. तर माझ्या माहेरी ना हिरवी मिरचीतली मुगाची रस्सा भाजी करतात, खरंच खूप छान लागते बरं का. तर ही काल आणलेली आपली ही जी हिरवी मिरची आहे ना, मी अजिबात फ्रीजमध्ये ठेवले नाही. तर कसं आहे, बिना पाणी मारलेले, विशेष म्हणजे आपल्या शेतातली ताजी असं आहे असं व्यवस्थित राहते, तर काय खराब होत नाही काही नाही. हे बघा मी लसूण घेतलंय आणि कोथिंबीर आणि आपलं हिरवी मिरची. तर हे बारीक करणार आहे आणि थोडंसं वेगळी पद्धत दाखवते. आणि जेव्हा आपण मूग शिजायला टाकतो ना त्याच वेळेस टमाटर स्वच्छ धुतले. तर हे टमाटर थोडंसं ग्रेव्ही होण्यासाठी मुलं अगदी आवडीने खातात. हे मात्र माझ्या पद्धतीनं थोडंसं डोकं लावून आपलं. आणि कांदा कांदा सुद्धा मी साल काढून असं शिजायला टाकले. आणि ह्याच्यामध्ये बघा थोडंसं असं मूग घेते मी बारीक करताना, आटून येण्यासाठी खूप छान लागते असे. हे बघा असं आटून येण्यासाठी थोडंसं मूग घेणार आणि ह्याची पेस्ट करून घेते. आणि रवीनं जे काय आहे ना आपलं हे आता हे मूग, तर ह्याला काय थोडंसं घुसळून घ्यायचं, तर थोडंसं फुटण्यापुरतं. हे बघा आणि मूग आहे ना भाजून घेतलंय, भाजून मग शिजायला टाकलं होतं. आणि चुलीवरती अगदी मंद आचेवरती माझं सगळी कामं होतं, आपलं हे मूग शिजलंय बरं का. तर चला हे आधी मिक्सरमध्ये याला बारीक करून घेते. काय दिसलं की आणते. तर बघा लाईट नाही तर इन्व्हर्टर चालू करून इन्व्हर्टरवरती चालू करते मी. तर हे साई ना एफ एम काढलाय. तर गॅदरिंगमध्ये भाग घेतला ना साईपरीनं, तर त्यांच्या मॅडम आणि सरांनी क्लिप पाठवले. तर ह्याच्यामध्ये म्हणजे ते ब्युटिकनं साईपरी लावून प्रॅक्टिस करतात. छान प्रॅक्टिस चालली दोघांची. मिरची तिखट आहे आपली, थाट येतोय. तर हे बघा असं आपलं वाटण वळखायला सुद्धा येत नाही. ह्याच्यामध्ये कांदा आहे, वापरलेला टमाटर आहे. तर म्हणजे ग्रेव्ही करताना ना मी आता एक नवीनच फॉर्म्युला यूज करते. जेव्हा आता आपल्याला गडबड असते, बटाटा शिजवताना म्हणा, अख्खं मसूर शिजवताना म्हणा, तर मी ना आता कांदा टमाटे त्याच्यामध्येच मी म्हणजे शिजायला टाकते. छान लागतं, कच्चपणा अजिबात जाणवत नाही, बिलकुल जाणवत नाही. तर हा मसाला बघा एकदम बारीक असं अगदी करून घेतलाय. तर ह्याच्यामध्ये जिरे मोहरी, तर तिखट वगैरे टाकायची काही गरज नाही, गरम मसाला टाकायची गरज नाही, काहीच नाही. अशा पद्धतीने ना ज्वारीची पातळ भाकरी, कढीपत्ता टाकले आणि बाजरीची भाकरी एक नंबर चव. आणि ह्याच्यामध्ये हे मसाला आणि मीठ चवीनुसार आपलं. आणि ह्याच्यामध्ये जे आपलं शिजलेलं मूग आहे ना ते मूग ह्याच्यामध्ये आता मिक्स करणार. बघा मस्त आपली ही रस्सा भाजी आणि दिसायला पण इतके सुरेख दिसते ना, खूप सुरेख टेस्टी लागते अगदी. तर ह्याच्यावरती आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आणि भरपूर मी मसाल्यात कोथिंबीर टाकलेली आहे. तर इकडं आईंसाठी ठेवलाय बघा मी चहा.
तर आईना नेऊन देते चहा. खोकल्यामुळं सर्दीमुळं गरम गरम थोडंसं देते मी. आणि हे पण आलेत मळ्यातनं, ह्यांना पण ठेवलाय चहा. टाकावं लागते का? कसं टाकावं लागतं आपल्या हे बाटल्या?
कमी झाले.
कमी जा कसं समजतं आपल्याला?
ही कांडे दिसते का वर लाल?
कुठं?
पांढरी कांडे दिसते का ही?
कुठं आहे? अरे बापरे, त्याच्यावर आहे व्हय.
ही हिरव्यापर्यंत तिथं अजून पाणी कमी आहे, ते गळतंय म्हणून मी कमी टाकले.
हा हा
ते लालपर्यंत खाली ते टोपान लाल आहे तो राहिलं ते मग एकदम पाणी कमी झालं.
हा
मग कमी झालं की ते भरायचं.
हो का? तर इन्व्हर्टरमध्ये बघा पाणी भरायचं आमचं काम चालू आहे, म्हणजे ॲसिड ॲसिड टाकायचं चालू आहे. तर आमच्या इथे जवळच बाटल्या मिळतात. तर हे बघा अशा पद्धतीनं आपलं, आणि नरसाळा लागतो मेन म्हणजे. सगळ्या टोपणात घालायचं काय
सगळं टाकायचं. कुठं कमी झालं कुठं कमी झालं तिथं टाकायचं.
एकूण एक? बघा तीन वाजले बरोबर, तीन दहा वाजले. परीचा ना बड्डे जवळ आला आहे आणि तिचं असं सारखं भांडणं चालू असतंय, दीदीचे फ्रेम आहे माझी का फ्रेम नाही. मग मी ठरवलंय तिला सरप्राईज द्यायचं. तर असे काही तिचे लहानपणीचे फोटो आहेत. तर ह्या फोटोमधले काय सिलेक्ट करायचे आहेत मला फ्रेम करायला, पण मला काय समजेना. म्हटलं चला तुमच्या सगळ्यांशी शेअर करावं आणि तुम्ही मला सांगा मी काय फोटो सिलेक्ट केलेले आहेत ते योग्य आहेत की नाही, किंवा तुम्ही मला सांगा की ह्यातले मी कुठले फोटो घेऊ, हे काही मला कळेना. म्हणून म्हटलं चला सगळ्या ताईंच्या मदतीनुसार आपलं एखादा फोटो सिलेक्ट करून घ्यावं.
फ्रेम करायला म्हटलं तर ह्याच्यामध्ये आहे सईबाई, तर ह्या परीला बिलकुल आवडणार नाही. तर हा द्यावं म्हटलं तर परी रडते. आणि दुसरी गोष्ट हा पण आहे छान, ह्यात पण परी रडते. तर राहिला हा फोटो. तर माझ्या मनात बघा हा फोटो द्यायचा विचार आहे. हा एक आहे आणि हा एक आहे. तर तुम्हीच सांगा आता ह्या दोन्हीपैकी कुठला फोटो मी देऊ फ्रेम करायला. तर मी उद्या देणार आहे, लवकर कमेंट करा म्हणजे मला लवकर द्यायला बरं पडतंय. आजकालचे कॅमेरावाले ना लवकर देत नाहीत फोटो, पटकन एक पंधरा दिवस आठ दिवस आधीच द्यावं लागतंय. <laughs> परी ओळखायला सुद्धा येत नाही. <laughs> आणि हा एक आहे आणि हा एक आहे बघा. बघा आता तुम्ही सांगा मला. आणि दोघी बहिणी बहिणीचा फोटो बघा. <laughs> निवांत. <laughs> आणि माझ्या दोन्ही बच्चांना घेऊन काढलेला हा फोटो. तर वाढदिवस होता ना पहिला परीचा, त्यावेळेस काढलेला आहे फोटो.
गंगाचं चारा पाणी केलं, परत थोडंसं ह्याला खायला घातलं. तर बघते तर बागेत आपल्या बघा असं दोडका निघाला. तर आणखीन एक बाहेर मला दिसतंय ताराच्या बाहेर, ते पण काढू आता. सीझन तसं बघायला गेलं तर संपत आलाय. तर हे बघा इथे एक दिसतंय मला.
हा एक दोडका आहे ताजा लसलशीत आणि पावट्याला सुरुवात झाली. तर शेंगा भरण चालू आहे बघा. तर इतकं खास काय वेल आलं नाही, पण बरं आहे, घरी एक दोन तरी भाजी होऊ शकते. आणि परीबाईचं फुले बघा मस्त <laughs> भरू लागलेत आता छान. पेरूला आणखीन एक पेरू दिसतोय. झाडलं अजिबात काय असं हवंय ना. हे बघा एवढं झाडून आणखीन इतकं पालं पाचोळा आणि ह्यांनी परत इतकं आणलं ह्याला खाण्यासाठी. तर भरपूर असे शेंगा आहेत बघा, पण कधी सोलायचं भाजी होते ह्याची. हे बघा छान तुरीच्या शेंगा आहेत ह्याच्यामध्ये. तर हे बघा, तर एवढं सोलायचं कधी, त्यामुळे नाही आता मी हे करणार. हे बघा टच आहे हे पण सैपरला लावायचं खायला असंच. दे आपलं दोडका. खा खा बाई खा खा, तुला नाही बोलत, खा खा खा, दोडका नाही खायचा, खा. लावून देत नाही, हात लावून देत नाही. शेळी खायला बघायला लागल्या. नंदी नंदी ये तुला खायला देते.
एक थान केलं नाही ग. ये
एक पेलं नाही, एक पेलंय. मग ह्यानी म्हणते ती जरा थान पिळा, आई पिऊन देते ते.
ये सोड त्याला त्याला हे हिला या या ये ये ये
चल अरे तू कशाला कॅमेराला बघतो. थांब
ये पी पी.
कुठलं पेतय आई ते मनाने पेतय.
हं. ही थान पेलं नाही,
मी काय म्हणते, एक थान आपण मांजराला पिळूया का, बघ ते गाठ्या होईल म्हणते मात्या.
ही थान पेलं नाही.
दूध काढूया काय? दूध आणू काय?
काढे
काय तर आणू का? काय खायला काय नाही, तर दूध काढायचं. मार नको बाई.
या थानाचं का
द्या मग गायचं शेळीचं दूध लिटर लिटर दोन दोन लिटर दहा बारा शेळीचं काढायची ती म्हातारी आमच्या शेजारची. आठ आण्याला बारा आण्याला एक रुपयाला विकायची व आम्ही लहान असताना. असं गिऱ्हाईक थांबायची शेळ्या दूध काढूस तर. बास की बास की.
ते थान पाणी केलं नाही,
हा
केलं नाही तिथं थान का केलं नाही कालचं बघायला चाललं.
पेतय की सारखं गुटू गुटू पाच पाच मिनिटाला पेतय.
पण ती ही थान केलं नाही.
आता बघा जातंय पेते. बघा इतकं आम्ही दूध काढलंय, का काढलंय ते सांगते. एकच पिल्लू आहे, त्याला सरणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे थान त्याचे आटरून येतील, त्यामुळं दूध काढलो आम्ही. सई परी पण आल्या. दूध काढलं शेळीचं आहे, शेळीचं दूध. हे दूध देऊ का प्यायला, देऊ गरम करू तुला? लकीला तुला तुला पे पेतेस काय? गरम करून देऊ काय?
ए नको लकीला
का तू पे की. अगं सगळ्या वनस्पती खातात शेळा, आयुर्वेदिक दूध आहे.
माझ्या वाटणीचं लकीला दे.
नाही नाही हा.
रात्री पिऊ का?
संध्याकाळचे वाजले सहा, तर आईंना ना वापरायला काही साड्या काढायच्या आहेत. जसं की बघा माझ्या नणंद बहिणी वगैरे साड्या आणलेले, तर आईंच्या हाताची साडी होती ना, तर आईंना ती खूप मोठी वाटते. तर मी आईंना बोलले, आईंचं असं एक म्हणणं होतं की तू थोडंसं ती साडी काप, मग त्याला पिको फॉल कर. पण मी म्हणाले की आई नको, साडी खूप अकवर्ड होईल आणि चांगल्या साडीचा मात्र होईल. बघा इरकलमधून ही साडी आहे काड्या काड्याची, इतकी सुंदर आहे ना, खूप सुंदर. ती साडी कॅन्सल केली कापाची आणि ही साडी बघा आईंना वापरायला काढायची आहे. तर आईंचं असं म्हणणं आहे की उद्या गुरुवार आहे ना मार्गशीर्ष महिन्यातला, तर तू ह्या साडीची घडी मोड. तर इथं लगेच लागलंच मी ना पिको करून घेते साडीला. चहाचा टायमिंग, हे आले मळ्यातनं दमून थकून निवांत आपलं थोडा वेळ गप्पा मारतो. तुम्हाला सकाळी बोलले ना सईपरीची गॅदरिंगची प्रॅक्टिस चालू आहे, तर एक मराठी गाणं आहे दिवाळीचं, तर त्याच्यावरती परीची प्रॅक्टिस आहे. इतकं हसायला येत होतं ना, कारण की मुलं बघा अजिबात लाजत नाहीत, भिजत नाहीत, काय नाही. ही जी स्टेप आहे ना, हातामध्ये दिवे असतात तिच्या, पाण्यावरचे दिवे असं काहीतरी आहे ती सांगत होती. तर आमचं चालू आहे बघणं.
चला आज संध्याकाळच्या स्वयंपाकाला आईची मदत आहे. संध्याकाळी सहसा मी आईना अजिबात स्वयंपाकाला मदतीला घेत नाही, पण असं असं म्हणणं आहे की आईंना तर आलाय थोडासा कंटाळा, तर बसून बसून काय करू, छान असं बाजरीचे पातळ भाकरी करायची आहे. आणि जे मळ्यातलं देशी भेंडी आणली होती ती देशी भेंडी कट करून घेतली आणि बाजरीची भाकरी, जसं थंडी चालू झाले तसं बाजरीची भाकरी. आणि आजचा दिवा साईबाईनं लावलेला आहे. हे बघा आईनी आपलं पेटवले चूल. <laughs> तर तव्यातच ना आपली भेंडी टाकून घ्यायची बघा मला. आणि एक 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 साहित्य म्हणजे बाहेर आणायचं चालू आहे. आणि आपली गंगा जी आहे, गंगा थोडीशी मिक्स झाली, म्हणजे आई म्हणजे सोडलं की ऐकत नाही, पण ओरडायचं वगैरे तसलं काय नाही बघा. छान असं भेंडीची भाजी आणि भाकरी असं मेनू आहे. आणि चला इथेच मी आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे. आणि सई परीला कसं मोबाईल पाहिजे माझा, का सांगते तुम्हाला, तर दोघेही गॅदरिंगमध्ये भाग घेतलात आणि आईचा मोबाईल एक जण घेते आणि माझा मोबाईल एक जण घेते प्रॅक्टिस करण्यासाठी. त्यांचे जे क्लास टीचर आहेत ना, तर ग्रुप असतो, ग्रुपवरती असं त्यांनी पाठवलेत गाणे. तर म्हटलं चला इथेच आपला व्हिडिओचा एंड करावं. आणि कसा वाटला आजचं ब्लॉग हे मात्र कमेंट बॉक्समध्ये अजिबात सांगायला विसरू नका. आणि खूप छान दोघींचे सुद्धा डान्स बसलेले आहेत, ग्रुप वाईज डान्स आहे, तरी पण सेपरेट सेपरेट प्रॅक्टिस करताना पण खूप छान. सईच्या डान्सला परी साथ देते, परीच्या डान्सला सई साथ देते. तर चॅनलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि सगळ्या ताईंना मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चला इथेच आपला ब्लॉगचा एंड करते. बाय.